मार्फत चालू असणाऱ्या ग्रुप सी मधील फिजिओथेरपी म्हणजेच BPTH, BOTH, त्याचबरोबर BP&O आणि BASLP, त्याला आपण audiotherapy, speech therapy, occupational therapy आणि BP&O orthotics and prosthetics आणि फिजिओथेरपी असं म्हणतो. याच्यासाठीचा पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग सुरू झाली. वास्तविक ज्या विद्यार्थ्यांनी MBBS BDSला ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्या सर्वांना, त्याचबरोबर BMSसाठी नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेले असणाऱ्या सर्व, ज्या विद्यार्थ्यांना नीट मार्क दिलेले असणाऱ्या, मायनस मार्क असतील तरी सुद्धा सर्व विद्यार्थ्यांसाठीची चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग आहे त्या संदर्भामध्ये, फिजिओथेरपीच्या संदर्भामध्ये एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण चार फिजिओथेरपीचे कॉलेजेस आहेत. त्यामध्ये लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज सायन, मुंबई या ठिकाणी एक कॉलेज आहे. त्यांचा जो कोड आहे तो 61001 असं त्याचा कोड आहे. सेठ GS medical college physiotherapy Parel, Mumbai या ठिकाणी सुद्धा 6102 अशा प्रकारचा याचा कोड आहे. आणि 613 असा जो कोड आहे तो टोपीवाला national medical college, TN medical college आपण म्हणतो किंवा नायर हॉस्पिटलला अटॅच असणारं मुंबईमध्ये असणारे कॉलेज आहे. त्याचा जो कोड आहे तो 6103. 6108 म्हणून आहे तो Physiotherapy School and Centre, GMC Nagpur. हे चार कॉलेजेस आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये असताना पाहिलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रत्येकी सीटचा आपण अभ्यास करायला गेलो तर बऱ्यापैकी एका कॉलेजमध्ये मुंबईमध्ये असणाऱ्या सायनमध्ये 10 सीट्स आहेत टोटल सीट्स. सेठ GSला 40 सीट्स गव्हर्नमेंटचे आहेत. TN medical कॉलेजमध्ये, टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेजमध्ये आपल्याला 10 सीट्स उपलब्ध आहेत आणि Physiotherapy School and Centre of GMC Medical College Nagpur या ठिकाणी 30, म्हणजे एकूण 90 सीट्स उपलब्ध आहेत. कॅटेगरी वाईज जर आपण सीट मॅट्रिक्स पाहायला गेलो तर सर्व कॅटेगरीला या ठिकाणी फार कमी सीट्स उपलब्ध आहेत गव्हर्नमेंटमध्ये. SC कॅटेगरीसाठी टोटल सीट्सची संख्या 12 एवढी आहे. ST कॅटेगरीसाठी टोटल सहा सीट्स उपलब्ध आहेत. VJ कॅन्डिडेटसाठी गव्हर्नमेंटमध्ये तीन सीट्स उपलब्ध आहेत. NT 1साठी दोन आहेत, NT 2साठी तीन सीट्स उपलब्ध आहेत, NT 3साठी दोन सीट्स उपलब्ध आहेत. OBC कॅटेगरीसाठी 17 सीट्स उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपल्याला EWS या कॅटेगरीसाठी आपल्याला या ठिकाणी जर पाहायला मिळालं तर जवळपास नऊ सीट्स उपलब्ध आहेत.
9 सीट्स आपल्याला SEBC साठी सुद्धा उपलब्ध आहेत. ओपनमध्ये मात्र या ठिकाणी सर्व एकत्रित मिळून आपल्याला 24 सीट्स उपलब्ध आहेत. डिफेन्स 1साठी 2, डिफेन्स 2साठी 1 आणि डिफेन्स 3 MKBसाठी 0 आहे. इन्स्टिट्यूशन कोटा या ठिकाणी असत नाही. एकंदरीत सर्व प्रकारच्या सीट्सची बेरीज आहे ते 90 एवढी सीट्स आहेत. त्यानुसार फिमेल आणि मेल अशा दोन प्रकारच्या प्रकारामध्ये आपल्याला जर पाहायला गेलं तर 58 सीट्स आपल्याला जनरलसाठी आहेत आणि 27 सीट्स फिमेल कॅन्डिडेट्स साठी आहे आणि एक सीट आपल्याला जे उपलब्ध आहे ते म्हणजे ऑर्फन या कॅटेगरीसाठी आहे. त्यानंतर PWD या कॅटेगरीसाठी सुद्धा 4 सीट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. त्यानंतर पुढचा जो आहे तो म्हणजे फिजिओथेरपीचे कॉलेजेस एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये 81 एवढे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. या कॉलेजेसमध्ये आपल्याला वेगवेगळी फीज आहे. अगदी 80,000पासून ते 1,80,000 किंवा 2,30,000पर्यंत सुद्धा या ठिकाणी फीज उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीमध्ये करिअर करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी 12, 13 आणि 14 या 3 दिवसामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करायची आहे. जवळपास मायनस जरी मार्क असतील तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी मेरिटनुसार मेरिट नंबर आपला लागू शकतो. त्याचबरोबर फिजिओथेरपीसाठी आपल्याला मॅनेजमेंट कोट्यामधून सुद्धा ॲडमिशन घेता येऊ शकत असतं. एकंदरीत फिजिओथेरपी या संदर्भातला CET sale महाराष्ट्र राज्यातील पहिल्या राऊंडच्या संदर्भातला सर्व लेखाजोखा मी मांडलेला आहे. या राऊंडमध्ये आपल्याला सर्वांसाठी नेहमीप्रमाणेच फ्री एक्झिट असते. दुसऱ्या राऊंडसाठी पुन्हा फ्रेश चॉईस फिलिंग द्यायचे. आपले सर्व प्रकारचे जे काही पहिले दिलेले चॉईसेस आहेत ते प्रत्येक राऊंडमध्ये डिलीट होतात. दुसऱ्या राऊंडमध्ये दिलेले चॉईस नंतर आपण मात्र ते कॉलेज सोडलं तर प्रोसेसच्या बाहेर पडतं आणि तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र आपल्याला फायनल प्रक्रियेमध्ये जावं लागतं. अपग्रेडेशन 2 वेळा असते, रेजिग्नेशन सुद्धा 2 वेळा असू शकतं. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या या सर्व प्रक्रियेमध्ये जे काही फिजिओथेरपीच्या ग्रुप सी मधील काउन्सिलिंगच्या संदर्भातला डिटेल फिजिओथेरपी या कॉलेजमधील गव्हर्नमेंट प्रायव्हेटचा मी सिस्टम तुम्हाला सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे हा तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.